हंगाची गोवा स्टेट महिला मोर्चा स्नेहा सेक्रेटरी कवईकर तसेच हर उपस्थित असा महिला सेक्रेटरी सेक्रेटरी अर्जुन आणि तसेच नॉर्थ गोवा प्रेझिडेंट महिला मोर्चाचे गीता कदम आमकां ही पत्रकार परिषद योगा एक फाटल्या दिसांनी एक वाचन आमच्या आले की काँग्रेसची महिला मोर्चा एक देशव्यापी आंदोलन त्यांच्यानी घडून हायले असा आणि हे जे जे मुद्दे त्यांच्या मांडले ते मुद्दे जेव्हा आम्ही पहिले जे असे दिसले की एकदम पहिलाच मुद्दा जेव्हा आम्ही ऐकलं तर एकदम हसप कसं आयला कारण जेव्हा आमची जे सरकार असले काँग्रेस सरकार ना की बाबा आरक्षण येऊचे हायचे असे म्हणून पण आई जे जनता पार्टीचे सरकार जे आले दहा वर्षांच्या पहिल्याचाकी कारण कशा प्रकारे बारकाही विचार करून गोर विचार करून किंवा बारकाही विचार करून महिलांचो युवक युथांच शेतकऱ्याचो असं भारत विचार करून आम्ही पळता की आमचे जे सरकार असा हे खरी एक मुखार माहीत असा प्रत्यक्षात पळतात की दहा वर्षा जे असा आणि किती तरी विविध तऱेचे डोव्हलपमेंट पहिले आणि इतर सगळे पळता असताना आम्हाला खेळ ऐकू येते की आता आमचे महिला आरक्षण बिल पास करते आज खरेच मला सांगपाक दिसता की आज आमचे जे सरकार असा हे महिलांमध्ये खूप अशे योजना करीत असतात सन्मान किंवा महिलांचे विविध तरेचे योजना आज पळतात आम्ही म्हणले आसा की ह्या खातीर आरक्षणाचो जेन्ना हे भारतीय जनता पार्टीचे जे अटल बिहारी वाजपेयी आले वेळेपासून आम्ही पहिले की महिला आरक्षण दिवसा खातीर एक मुद्दा घरी काढला पण त्या वेळा कोणी अपोज केला काँग्रेस सरकार जो असा त्यांच्या अपोज केलेला आणि पळतात महिलांना सन्मान दिवप सुरक्षा जे असत हे सगळे आमचे बारखाईन विचार करून आमचा जो सरकार असा करीत असा आज आम्ही दुसऱ्या वारी पळतात की आज आमचे गोय सरकार जे प्रमोद सावंत सीएम डॉक्टर प्रमोद सावंत ह्यांच्या नेतृत्वाखाली चालतात आणि हासून पळता असताना पळतात की बारीक काय विचार करीत जाल्यार पहिले असा आरडीएचे जे डिपार्टमेंट असा हेच्या मार्फत आम्ही पळतात की विविध योजना आमची महिलां वयतात विविध तरेचे योजना म्हणजे गाव पातळी वयली जी महिला आता तेंका संबंधी दरन किंवा तेंका एक शिक्षण यो सक्षम करो तेंका तेंका आपल्या पायाचे उभे करो हे सगळे आमचे गोय सरकार करी आज पर्यंत करीत दिसा आणि इतले सगळे करीत असताना आम्ही म्हटले असा की आमका चन्ना आयो मोदीजीचे धन्यवाद म्हणतो सुद्धा कारण सन्मान महिला सन्मान दिवप जे असा ते मोदीजीचे कार्यकर्तीन जे प्रायम मिनिस्टर नरेंद्र मोदीजीचे कार्यकर्ते आणि त्याच मिनिस्टर नरेंद्र मोदीजीचे राज्यसभा आणि लोकसभा ह्या हातून हो दोन हजार तेवीस सालांत महिला शक्ती अधिनियम पास आसा महिला शक्ती अधिनियम दोन हजार तेवीस सालांत पास झाला आसा आमकां खबर आसा कोविड काळ आलेला आणि त्या काळात दोन हजार अकरा ते दोन हजार एकवीस पर्यंत सेन्सस रिपोर्ट जाऊ नसल आणि आमचे सेन्सस रिपोर्ट काही हे आरक्षण असा हे आमचे स्थगित असल्या कारण आज आम्ही पहिला की गृहमंत्री असत किंवा प्रधानमंत्री असा ह्यांच्यानी मुद्दा नमूद केले असा की यंदाच्या ह्या कारकिर्दी म्हणजे ही जी पाच वर्ष असतात ह्या हातून परत सेन्सस रिपोर्ट जातो आणि अशा पद्धतीनं म्हणजे आणि एसटी जी भहिणी असा आमची तेंचे त्यांच्या रिजर्वेशन असा त्यांनी दौरले असा सो इतके हो सगळे जे सरकार आमच्या महिलांसाठी करता आणि कोण तरी त्याला एक वेगळे पद्धतीन वेगळो वेळ दिवप करता हेच्या खाती हे वेगळे कसे दिसले म्हणून आज आम्ही हो पत्रकार परिषद घेऊया अशा म्हणून हा दुसरं आणि सांगा सोता ते म्हटल्या आमचे धन्यवादी uh, म्हणता आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हो तसेच आमची अर्थमंत्री uh, जी निर्मला सीतारामन जी असा त्यांचे कारण त्यांच्या बजटात सुंदर प्रमाणे बारखाही विचार करून एकदम गोर गरिबांचा विचार करून हो बजेट पाठी मांडला असा आज आम्ही पहिले असा की कशा हो बजेट मांडला असा आज आम्ही पहिलं शेतकार शेतकार जे असा किंवा यूथ असा किंवा आमची महिला असतात

असे वेगळे पद्धतीने जे वरपूर सोता त्यांना मुद्दा हा सा। सा। सांगा सो की ज्या पद्धतीन आमचं गोवा गोव्हर्मेंट जो असा जे महिला एकदम सक्षम करता खाती मुखा मुखार पावला जी घेईत असा आता जे सांगला त्या प्रमाणे आम्ही आज पळत आमच्या आमच्याकडे आज या गोया पहिल्या फाटी आम्ही पळतात एक पीक रिक्षा म्हणून चलयता पण महिला वगिनी पींक रिक्षा म्हणजे एक बाल मोनीस जी असा ती आपल्या पाण्यावर उभी राहून पींक रिक्षा म्हणजे रिक्षा आपले कशा कसे आपले घर चल ह्याच्या खातिरी सरकार सुरळीत फाटले उभे राहतं आज जे म्हणतात कोण महिलांचे अत्याचार जाता जाल्यार महिलांचे जे अत्याचार जाता त्याच्या खातीर पासून पीक कोर्स जो आसा तोही घेतला असा आणि कशा पद्धतीने आम्ही हे सगळे पळत असताना आणि एक डिटेल तुम्हाला जी महिलांसाठी विविध तर स्किम्स आज हे बी सांगा खात्री बाकीची मेंबर्स असा ती तुम्हाला सांगतली हा विनंती करता मधी हा प्रेसिडेंट आमचे महिला मोर्चा जे असा स्नेहा बागत त्यांच्या हजेर ह्या स्किमींचे थोडस उल्लेख करतो सध्या पहिली सध्या पॅरिस पॅरा ऑलिम्पिक चालू असा तातून आमची महिला भगिनी मानू भाकर एका दोन ब्रॉन्झ मेडल मेळिल्ली असा आणि त्यांचे हा खूप अभिनंदन करता कारण कर, हे मेळपाचे एक मुख्य कारण हे भारतीय जनता पार्टीची खेलो इंडिया ही दोन हजार सतरा जी स्किम आयली त्या स्किमी अंतर्गत हे सगळं खेलो इंडियाच्या अंतर्गत बऱ्याचशा युवा पिढी असू बरेचशे आमचे स्पोर्ट्समॅन असू स्पोर्ट्स महिला असू स्पोर्ट्स चली असू तुपसो बर प्लॅटफॉर्म मेळाा तांक्युरिटी मेळा आणि फायनान्शियल सपोर्ट मेळाा सो आ, आ, so, आता बातिच स्किमी उलय दोन हजार चौदा सालापासून ते आज म्हणजे गेल्या दहा वर्षां खूपशो स्किमी भारतीय जनता पार्टीच्या सरकारा अंतर्गत लॉंच झाँच जाता असा स्किमी तर भितर म्हणजे डिक्लेर करून विदीन फिफ्टीन डेज लॉंच केल्ली असा तातुतलीच एक स्कीम स्किम सांगा खूप बरे दिसता की पंदरा ऑगस्ट दोन हजार चवदा सालात ही स्कीम लॉंच केली आणि डिक्लेर केली आणि अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चौदा ही लॉन्चू बी झाली आणि ती स्कीम आज जन धन योजना तातूून पन्नास कोटी अकाउंट उघडले गेले आणि ते पन्नास कोटी एक पंचावन्न पॉईंट पाच पर्सेंट हे महिलांचे अकाउंट असा आणि महिलांचा अकाउंट असा आणि असे जे ज्यांना पत्रकार परिषद घेऊन बेस्टेज काँग्रेसचे महिला फटाशो मारण्याचा जो प्रयत्न करता त्यांनी डाटा घेऊन बोलवचे असे हा त्यांना आव्हान करता त्याच्याच बरोबर प्रधानमंत्री मुद्रा योजना म्हणजे आम्ही पळयता की ग्रासरूट लेवल असू किंवा पहिले स्तराच्या महिला असू प्रत्येक स्तराच्या महिलांचो विचार हे गेल्या दहा वर्षांनीच आमकां पळोवपाक मेळिल्लो आसा जशे ग्रासरूट लेवलाचे जनधन योजना आसा तशीच वयल्या स्तराचे मुद्रा योजना ही धा लाख धा लाखाचे कोलॅट्रल सेक्युरिटी नासतना ताका बिझनेस करपाचो एक बरी संधी महिलेक मेळटा आनी ती संधी मेळटा आसतना तातूंत सुद्दां तीन वेगवेगळे ऑप्शन्स आसा म्हणजे शिशू किशोर आनी तरुण आनी गेल्या म्हणजे वरच्या बजेटात ही दहा लाखाची स्कीम ही वीस लाख पर्यंत सरकार व्हायली असा आणि मला सांगा खूप खुशी जाता की आजच्या बजेटात म्हणजे फाटल्या गेल्या बजेटात तीन लाख कोटी हे महिला खातीर बजेट एलोकेट जाल्ले आसा आनी तातूंतले शंभर कोटी हे बेटी बचाव बेटी पढाव ह्या ह्या अभियाना अंतर्गत आसा आनी हीच ही स्कीम दोन हजार पंदरा आमच्याच सरकारान लॉन्च केल्ली आनी ही स्कीम लॉन्च करता आसतना फक्त म्हणजे चायल्ड सेक्स रेशो हो जेन्ना लक्षात आयलो सरकाराच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारान जेन्ना लक्षात आयलो की खंय तरी चली भग्याची हत्या ही त्याच्या आवडीच्या पोटात असताना आणि ही हत्या रोपाचे काम कसे करचार जे झाला त्यांना असे लक्षात आले सरकार की बेटी बचाव बेटी पढाओ ही स्कीम म्हणजे चाल्ड एज्युकेशन असू हे एज्युकेशन प्री प्रायमरी पासून ग्रेज्युएशन पूर्ण एज्युकेशन हे फ्री दिलेलं आणि हे फ्रीना फक्त ग्रॅज्युएशनच नाही तर प्रोफेशनल एज्युकेशन हे सुद्धा फ्री दिल्ले असा तर हे काम असे भारतीय जनता पार्टीचे सरकार विचार करता ते म्हणणे इथलेच असे नरेटिव्ह हे से निगेटिव्ह सेट करचे से नाही तर नरेटिव्ह हे पॉझिटिव्ह आणि कन्स्ट्रक्टिव्ह कामात जर ह्या महिलांनी आज हातभार लायला आसा त आम्ही लोकांपर्यंत कशा पावयतली

जाल्यार आमी तांचे पॉजिटीव रिप्लाय घेवपाक आमी रेडी आसा ताच्याच बरोबर जेन्ना सोशल सेक्युरिटी बद्दल उलयता तेन्ना म्हाका खूब सांगत दिसता की काही नंबर्स हे ऑल इंडिया लेवलाचेर चलता जे हेल्पलायन नंबर्स आसा जशे की वन झिरो नायन झिरो वन झिरो नायन वन वन टू नायन वन हे स्पेशली विमेन हेल्पलायन नंबर्स आसा आनी हे हेल्पलायन नंबर्स हे म्हणजे महिलेक जेन्ना घरांत कोणी त्रास दिता त्यांच्या सासू सासुऱ्याच्या वटेन कसले त्रास जातात किंवा चलये कसू असत पिकास कसं ह्या नंबर कॉल करचे आणि ह्या नंबर पोलीस हेल्पलाईन विदिन ट्वेंटी फोर अवर्स तांना रिस्पॉन्ड करता त्याच्याबरोबर वन एट वन व इम्पॉर्टंट नंबर असा कारण ह्या इम्पॉर्टंट नंबरा वेळ जेव्हा तुम्ही कॉल करता त्यांना त्या महिलेची कॉन्फिडेनशियलिटी म्हणजे ह्या महिले ख्रेस किंवा तिचो विषय जो असा येना म्हणून कॉन्फिडेन्शियल नंबर सुद्धा आज अवलेबल असा आणि सरकारानूच अवेलेबल करून दिल्लो आसा ताचेच बद्दल एक दोतर म्हणून सांगपाक खूप खुशी जाता की मेटर्निटी बेनिफीट जे हजार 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 पर पर दोन हजार सतरा पहिली एकटा आशिल्लो आणि दोन हजार सतरा दोन हजार सतरा आणि त्या एम एका एकटा जे बारा आठवड्याची लीव ही आज सव्वीस आठवडे मेटर्निटी लीव मेळटा आणि ताजेच बरोबर ताजो म्हणजे जो भुरगो जन्म येता तातून बापयचा बी तित वाट असा विचार करून दोन आठवडे बापयके बी लीव चाड केअर लीव दिल्या मिस कॅरेज एडॉप्शन जे आपण एक कुटुंबा करता तर कर, खातीर बारा आठवड्याचीव्ह ही पेड लीव आणि ती पेड लीव फक्त सरकारी नॉकरांनी किंवा फक्त रेग्युलर कोर्स्टांनी तर कॉन्ट्रेक्ट फोर्स जो मनीस अंशी दिसा वर काम करता कॉन्ट्रेक्ट लेवलाचे सुद्धा ताला सुद्धा त्या बायलेक सुद्धा ही लीव घेऊन पॉसिबल असा आणि ही लीव ती आपल्या हक्कात घेऊ शकता so, अशे जन्ना आ, सो अशे जे वेगवेगळ्या गोष्टी स्किमी असू इनिशिएटिव असू किंवा वेगवेगळ्या जो काही मूलभूत हक्क काम मिळव भारतीय जनता पार्टीचे सरकार हे मोदीचे सरकार करता ते इतकंच सांगण दिसता की ही मोदी की गॅरंटी असा आणि ही मोदी की गॅरंटी फक्त उपकपकच नाही अनाऊन्स करतच नी करतात जसे सांगले की विदिन फिफ्टीन डेज सुद्धा स्किम्स लॉन्च म्हणून अभिनंदन करता आणि ताज्याच बरोबर गोयान अशा पद्धतीने वेगवेगळे स्किम्स तुम्हाला खबर असा राबतात खातीर ता हा आमचे सीएम प्रमोद सावंत हांचे बी अभिनंदन करता आणि सगळ्या महिलांना आवाहन करता की त्यांनी ह्या सगळ्या स्किमींचा फायदो घेऊ आणि जे असे लोक नाका आशिल्ले फटाचे मारपो प्रयत्न करतात कडे दुर्लक्ष करचे प्रवक्त्यान एक वक्तव्य केले ऑन सोशल जस्टिस एन्ड सिक्युरिटी तो एक त्यांचा मुद्दा असा त्याचे ते आंदोलन करता बट तांचे म्हणणे असा की आमचे सरकार मोदीजीचे सरकार क्रायम्स क्रायम्स खात्स करणार हे एकदम चुकीचे वक्तव्य असं बिकॉज देर इज नो प्रॉपर स्टगिओना फॅक्ट्स पोळम्स टू प्लेस ड्युरींग काँग्रेस टाईमिंग द काँग्रेस रेजिम ऑल्सो आता समाजात किती असा समाजात विकृत मानसिकतेची मनसं असा सो यू कॅनॉट सेग्रीगेट दॅम बट प्रिवेंट क्राईम्स प्रिव्हेंट मोदीजी प्राईम मिनिस्टर मोदीजींनी खूप व्हडिएक्शन घेतला बिकॉज ही इज अ मॅन ऑफ एक्शन तो फक्त उलयना करना एक्शन घेतलं म्हणजे इतके वर्षांचे इंडियन पिनल कोड इज नॉव विथ अमेंडेड लॉज इट्स कॉल्ड भारतीय न्याय संहिता आणि अंडर दीस ताणे महिलांखात किया ईट इज अ महिला केंद्रीत कायदो वुमेन सेंट्रिक विक्टीम सेंट्रीक कायदो अस आणि तंडर ताणे खूपशे लॉज दिल्या वीच इज फॉर द सेफ्टी ऑफ वुमेन आता जशी की एक गुन्हा घडला गुन्हा घडला जर त्यां ू कैन फाइल एन एफ आई आर फ्रॉम एनी प्लेस फ्रॉम एनी पुलिस स्टेशन नॉट रिक्वारॉट ने फ्रॉम एरिया वेर क्राइम हेज बीन कमिटेड फ्रॉम एनी ज्यूलिस ज्यादा कंफर्टेबल पुलिस स्टेशन एफ आई आर नोंद करूं शेकेंडलीफ आर तुमका पुलिस स्टेशन थोड़ा कुणाही दिसतात आर सर्टन फॅक्टर्स यू कॅन फाईल ई एफ आय आर ई एफ आर ची प्रोव्हिजन त्याने द न्यू टेक्नॉलॉजी विच इज बिन इंट्रोड्युस इन द भारतीय न्याय संहिता तसेच ज्यांना बलात्कार किंवा रेप जातात त्यांचे पनिशमेंट्स असा पण ते पनिशमेंट त्याने खूप स्ट्रिंजंट केला सो दॅट इट इज अ प्रिव्हेंटिव्ह मेजर ज्यांना पनिशमेंट स्ट्रिक्ट असतात दॅट इज अ टाइम मनीस भीता आणि या प्रकरणात सुद्धा ज्युरिंग इन केस ऑफ रेप ऑर गँग रेप द मिनिमम पनिशमेंट ताणे दिला दहा वर्षां ट्वेंटी इयर्स अँड इट कॅन गो टू लाईफ टर्म म्हणजे ज्या मनशाचे लाईफ इम्प्रिझनमेंट टिल ही नैसर्गिक लाईफ आतापर्यंत त्याला कळत अँड इवन डेथ सेंटेन्स इतले त्याने आता प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घेतल्या इन दिस केस ऑफ या बलात्काराच्या बाबतीत सो आणि आमचे प्रधानमंत्री श्री मोदीजी सगळ्यात पहिली महिलेची सुरक्षा हे मेन एम इज महिला सुरक्षा ते म्हणतात जेव्हा महिलांचे अत्याचार जातात त्यांना वी ऑल शूड हँग अवर हेड इन शेम म्हणतात बिकॉज इट्स अ मॅटर ऑफ इट्स अ मेटर ऑफ डिग्निटी फॉर द वुमेन वीच हेज टू बी प्रिजर्व एट एनी कॉस्ट आणि ताज्या आमच्या प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी आणि आमच्या भारतीय जनता पार्टी सरकारन खूपशे चेंज हडल्या आता हेच पीनल कोड इंडियन पीनल कोड विच नॉट कॉट अबाउट ऑफ अमेंडिंग ही इज अमेंडेड दिस लॉ इतले सगळे आमच्या सरकारन विचारपूर्वक केला महिला महिलांखात काँग्रेसच्या काम असं कसलाच विचार ताणे ना फक्त आपल्या स्वार्थाचे पळोपी पार्टी देशाचे बरे महिलेचे बरे चितूक शकना आणि जो कोण बरे चित्ता ताजे नकाशिल् आरोप करून फेक न्यूज करून ते पब्लिसाइज करून त्याचे जे कार्य करतात त्यातून अडथळे हा हे काम फक्त काँग्रेसचे आणि पूण आमचे प्रधानमंत्री मोदीजी फक्त बरे कर्म करत बिलीव्ह करतात आणि त्या खातीर ते फक्त आमचे बरे असा पण न्याय की तेच इज सो द एंटायर एंड दिस इज बीन बाय द एंटायर वर्ल्ड आवर कंट्री इज वन ऑफ द सेफस्ट परफॉर्मेंट थँक्यू नमस्कार न्यू इंडिया एनडीए डेव्हलॉप इंडिया आणि एस्टरनेशनल इंडिया ही आमची थीम असा या वर्षाची आणि हा खात जगभरात भारतान उभा असा गरीब युवा किसान महिला आर्थिक सामाजिक सशक्तीकरण म्हणजे एकमात्र पर्याय आणि ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी त्यांचं समर्पण त्या आणि कर्तव्यनिष्ठ म्हणूनच तांका देशातल्या तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून निवडून दिले मोजा वांगड्यांनी सगळे विषय कवर केल्यात पण त्यातल्या त्यातून आम्ही जेव्हा पेपर पर बातमी वाचली त्यातून सांगितले महिला रिझर्वेशन हे इम्प्लिमेंट झालं आमका सांगपाक बरे दिसता हे इम्प्लिमेंट ऑलरेडी आम्ही गोयात केला आमचे डॉक्टर प्रमोद सावंत साऊथ गोवा महिला कॅन्डिडेट देऊ फिफ्टी पर्सेंट इंप्लिमेंटेशन केले असा त्याचबरोबर दिसता आणि अभिमानाची गोष्ट असा देशाचो आर्थिक मंत्री ही पहिली महिला मंत्री जाऊन आर्मलाजी सीतारामन आणि सात वेळा तिने अर्थसंकल्प सादर केला आणि ह्या वर्ष अर्थसंकल्प सामान्य गरीबापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनी तो वाकणायला ही, ही आमच्या कॅबिनेट मिनिस्टरांची योग्यता असा आणि असे हिरे मोदीजी बरोबर असा फाटल्या टमान जवळ जवळ दहा महिला आशिल्ली ह्या टमान आमच्या बरोबर सात महिला असा केंद्री म्हाका दिसता हाजेर जाणी ही पत्रकार परिषद घेतल्या दोन हजार सत्तावीसात फक्त तेरा महिला गोय़ात उभी करून दाखवच काँग्रेस म्हणून उड़। उघड राहच नी खांबे लावून ढिगी लावून आम्ही पण उभे करतात तसे न करता एक गट्ट तेरा महिला काँग्रेसशी उभ्य करून दाखव आणि तांका जिपून हायचे कारण जेव्हा उपाय करत उलप सोपे असत समर्थ अंदाज म्हणतात केल्याने होत आहे रे आधी केलेच पाहिजे जी। मोदीजी करून दाखला सगळ डेटा आम्ही तुमकां दिला म्हणजे ऑलमोस्ट आता आमच्याकडे असा आणि खेलो इंडिया आमच्या महिलांची प्रगती युवतींची प्रगती आमच्या आय पॅरिसात तीन मेडल आमच्याकडे आयला आम्ही महिला मोर्चाच्या वतीन त्यांचे खरेच अभिनंदन करतात त्याचबरोबर एक वाईट दुर्घटना घडल्या व्हायनाड जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीन जेवढी शोककळा विसरल्या ताका सगळ्यान आम्ही महिला मोर्चा भावपूर्ण श्रद्धांजली देतात हे काम जे असता आम्ही करता जन धन योजना बाय स्नेहान सांगले आमचे एकावन पॉयंट करोड एकावन एका हातूंतले फिफ्टी फाय पर्सेंट महिलांची खाती आसा मेस राजीव गांधीजी पहिली म्हणताले दहा रुपया जर दिले जर एक रुपया लोकांपेन पवता मेन्युफिचरी कडे कसो पावतलो कारण तो वयल्यान वचत वचत पोटात वचत काय का आता आमच्याकडे डायरेक्ट पावता पुत्र म्हणतात खटाखट खटाखट फक्त हातान हात हातान खटाखट डिजिटल दर महिन्यात पैसे वतात किसान असुनी महिला असुनी गरीब असुनीकाउात डिजिटल हे पैसे वतात हा कोणच मदी लागना आमका तेरा पॉइंट फाय कोटी गरीब पाच वर्षान गरीब रेषेच्या क्षेत्रांतल्यान वैर आयल्ले असा युद्ध क्षेत्रात आमची नारी शक्ती फुडे असा तिन्ही दलान आमच्या अग्निवीर म्हणून सैनिक म्हणून आमच महिला युवती फुडे असतात विवाह वय जे तरुणींचे आशिले अठरा वेल्यान एकवीस हाडल अशो जायत्यो गजाली मोदीजी करत आयल्या करत असता आणि म्हणूनच हे राज्य देश आमचा ताट मी जगतात जन्मा येवचे पहिली चली भुरगे काय चलो भुरगो पळोवप जाताले चली जाल्यार ताका मारून उडयताली हे कोणी हा विचार करू ना विचार मोदीजीन केला पहिली महिला मागीर युवा मागीर किसान आणि गरीब असे करून मोदीजीन संपूर्ण म्हणजे आम्ही म्हणतात फुलांचे बुके कसो देतली बुके एक समाजा खातीर प्रत्येक घटका खातीर जे किती जात वयर पर्यंत तांणी विचार केला विकास एक भारत श्रेष्ठ भारत आमच्या गोंयान कितलीशी श्यामी बायलां सुखी आसात भार लोकान टॉयलेटीन वचूंक मेळ नश ती बैला तळमळतानी त्यांच्या खाती ओडीएफ फ्री बारा करोड परस तोड संडास बांधून दिले संडासांचे नाव सुद्धा कोणते नाशि स्वच्छ भारत अभियान आम्ही ना, नारे करतात केना तरी स्वच्छ भारत अभियान केले पण स्वच्छ भारत अभियान कार्य कोणी केले सुरू कोणी केले त्या हातुतल्यान आता पुढे सरतात आम्ही आयज आमच्या देशात भायले लोक येत नाकात रुमाल मारून चलताले आज ती परिस्थिती ना, ना। हातुतल्या मार्ग काढत एक एक पर्याय काढत आम्ही फुडे वत ही मोदीजीची गॅरंटी लखपती दिदी सेल्फ हेल्प ग्रुप जे असतात ह्या अंतर्गत लखपती दिदी म्हणून करोड महिलांक लखपती आसा नमो ड्रोन दिदी आयकलाच तर तुम्ही गोयानी पेडण्या एक ड्रोन दिदी असा नमो ड्रोन दिदी हे एक हजरा वैर नमो ड्रोन दिदी असा म्हणजे शेतकरी फक्त पुरुषूत नी त्यांच्या बरोबर महिला शेतकरी असा तांकाय सशक्त करप उभे करप हे काम मोदीजीन जिन असा म्हाका दिसता आम्ही सगळेशे कवर केलेले असा एकूच एक असो विषय असा की आयुष्यमान विमा योजना जी मोदीजी एक आभाकार आणि एक विमा योजना पाच लाख पर्यंत विमा योजना जी प्रत्येक कुटुंबात मेळा बिलो लोवर पॉवर्टी बारा कुटुंब बारा कोटी गरीब आर्थिक संरक्षण दिल्ले असा सुमारे सव्वीस कोटी कुटुंबांयुष्यमान कार्ड दिले सुमारे फाय पॉइंट सात कोटी विमा विनामूल्य पैशा शिवाय उपचार ही अशी झाच जागृत या निमित्तान जाता प्रत्येकान आयुष्यमान विमा कार्ड घेऊचे जे पाच लाख फ्री आमचे गोयचे सरकार दया दिता तेच बरोबर आयुष्यमन विमा योजना ही हुई बी ताणी घेऊ आणि सगळ्यांपर्यंत पवची सो so, मग सगळे जल्ले असा पण हे करत असताना मला एक दिसत की पहिलं वे आमदार विधानसभे वे सांगले सांग की सरकारच्या सहकार्यान आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीन आपण विकास करता म्हणजे आमच्या लक्षात येतले गोयचं सरकार भेदभाव आम्ही तांकाय मदत करतात ऑपोजिशन जरी असले ऑपोजिशन कडक असा पेपरवाले म्हणतात जाय निंद घर असावे शेजारी जर ऑपोजिशन ना सरकार तालुक्या चोकून येऊचे ना आमचं प्रमोद सावंत दोत प्रमोद सावंत आज विधानसभेत सा कशा पद्धतीने प्रेझेंट करता सोने भांगर ताजे खातीर ताका उज्यातल्या चुलींतल्यान जळाई देऊन भायर काढची पडटा आणि तेच काम गोयच्या विकासा खाती दोतोर प्रमोद सावंत करता आणि हे सगळे पत्रकार वर्ग तुम्ही पळयतात आणि तुमकां सगळ्यांना प्रसिद्धी दितात तुम्ही आमचे सरकारची म्हणून मला काळजातल्या आयच्या या प्रेसीच्या निमित्तान देव बरें करू म्हणतात सगळ्यांना देव बरें करूं